नमस्कार, मी भीमराव कडाळे पाटील, बीकेपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे चक्क तहसीलदारच आपल्या मुलाला कॉपी पुरवण्यासाठी परीक्षा केंद्रावर पोचला आणि तिथल्या कर्मचाऱ्यांना दमदाटी देऊ लागला. म्हणला, मी जिल्हाधिकारी कार्यालय कॉपी मुक्त अभियानाचा अधिकारी आहे आणि त्यासाठी आलोय, असं <clears throat> तिथल्या कर्मचारी म्हणजे शिक्षकांना गंडवलं आणि मुलालाच कॉपी देताना पकड पकडला, त्याच्यावरती गुन्हा दाखल केला प्रशासनाने. तर तोच विषय आज घेऊन आलेलो आहे. तर <clears throat> सर्वप्रथम आपण चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. तर चला चर्चेला सुरुवात करूया. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्र कॉपी मुक्त अभियान राबवण्यासाठी कंबर कसलेली आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या बारावी आणि दहावीच्या परीक्षांचं सत्र सुरू झालेलं आहे, पेपरला सुरुवात झालेली आहे, परंतु यामध्ये कॉपी केली जाऊ नये. जर कॉपी जर केली तर मात्र डायरेक्ट गुन्हा दाखल केला जाईल अशी तंबी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी घातलेली आहे. तसंच जिल्हाधिकारी कार्यालय जिल्हाधिकारी कार्यालयाने देखील आदेश काढलेला आहे की जिल्हाधिकारी कार्यालय काय सांगते म्हणजे कॉपी मुक्त अभियानासाठी भारतीय संहिता कलम दोनशे तेवीस महाराष्ट्र विधी शासन व न्याय विभाग क्रमांक एकतीस सन दोन हजार एकोणीसशे ब्याऐंशी महाराष्ट्र विद्यापीठ महामंडळातला गैरप्रकार रोखण्यासाठी हा कायदा केलेला आहे. तसंच अधिनियम एकोणीसशे ब्याऐंशी मधल्या कलम सात प्रमाणे <clears throat> गुन्हा नोंदवण्यात येतो. तर एवढं असताना देखील भगवान बाबा उच्च माध्यमिक विद्यालय तनपूर या केंद्रावरती केंद्र क्रमांक दोनशे अठ्ठावन्न या केंद्रावरती इयत्ता बारावीच्या मुलाची परीक्षा असल्या कारणाने चक्क तहसीलदार स्वतःच नायब तहसीलदार म्हणजे पाथर्डी तालुक्यातली ही घटना, अहमदनगर जिल्हा पाथर्डी तालुका, पाथर्डी तालुक्यातलं तनपूरवाडी हे गाव परीक्षा केंद्र, या ठिकाणी सदर नायब तहसीलदार अनिल फक्कडवार हे पोचले. त्यांनी सांगितलं या शाळेवरती की मी जिल्हा अधिकारी कार्यालयाचा कर्मचारी आहे आणि कॉपी मुक्त अभियान जे सुरू आहे त्याची पाहणी करण्यासाठी आलोय असं त्यांनी सांगितलं. परंतु त्याची जे वळवळ पाहिली, चळवळ पाहिली आणि त्यांनी स्वतःच्याच मुलाला कॉपी देण्यासाठी प्रयत्न केला.
त्यानंतर मात्र इथल्या शिक्षकांच्या सगळ्यांच्या लक्षात आलं, तसंच उपकेंद्र संचालक शिवाजी खेडेकर यांच्या देखील लक्षात आलं की जिल्हाधिकाऱ्यांनी कुठलाही माणूस पाठवलेला नाही, परंतु हा बहादर आपल्या मुलाला मुला मुलगा बारावीचे पेपर देतोय आणि ती त्या पेपरला कॉपी पुरवण्यासाठी आला असं इथल्या शिक्षकांनी सांगितलं. परंतु हे मिळूनच सगळं झालं की काय असं एकंदरीत दिसतंय. ही सगळी घटना पाहिल्यानंतर सदर तहसीलदार याच्यावरती कलम दोनशे तेवीस च्या ऑब्लिक सात याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. तसंच सदर शाळेची मान्यता देखील रद्द करण्याचं शासनानं ठरवलेलं आहे. म्हणजे कॉपीमुक्त अभियान एकीकडे आपण महाराष्ट्रामध्ये देशामध्ये राबवत असताना शाळा मिळूनच जर कॉप्या मुलांना पुरवत असेल, शाळा आणि काही पालक मिळूनच जर मुलांना कॉप्या पुरवत असतील तर ही बाब म्हणजे फारच गंभीर अशी म्हणावी लागेल. आज नाईब तहसीलदार सारखा माणूस म्हणजे क्लास वन सारखा माणूस जर मुलाला कॉप्या पुरवायला येत असेल तर महाराष्ट्राची देशाची काय परिस्थिती आहे. आता त्याचा पण काही दोष नसेल, त्याच्या बायकोनं त्याला दापला असेल, बायकोनं सांगितलं असेल माझ्या मुलाला मुलगा पास झाला पाहिजे, त्याला कॉपी पुरवा, नाहीतर तुमच्याकडे संध्याकाळी आल्यावर बघतेच कस काय ती. मग त्या बायकोच्या जाचाला कंटाळून, बायकोच्या दराऱ्याला कंटाळून गडी हा पळत पळत कॉलेजमध्ये गेला तिकडं मुलाला कॉपी पुरवायला. असंच एकंदरीत हे चित्र दिसतंय. बायकोला घाबरून हा गडी पांढऱ्या रंगाचा I D card घालून, आपला तहसीलदारचा पोशाख घातल्यासारखा घालून हा परीक्षा केंद्रावर पोहोचला आणि रुबाबात इथल्या लोकांना रुबाबात घेतलं तहसीलदार आहे म्हणून, आणि मुलाला कॉप्या द्यायला लागला. कॉप्या पुरवतानाच त्याला पकडला आणि गुन्हा दाखल केला आणि जिल्हाधिकारी कार्यालय अहमदनगर यांनी त्याला निलंबित देखील केला, सस्पेंड केला. आता सस्पेंड जरी केला तरी दोन तीन महिन्यामध्ये परत कामाला घेतील, परंतु <clears throat> गुन्हा दाखल केला. त्यामुळं <clears throat> इतर जे अजून असे कॉपी बहादर असतील, कोण पोलीस असन, कोण हवालदार असन, तलाठी असन, असे जे सरकारी अधिकारी कर्मचारी जे कॉप्या पुरवणारे आहेत यांना मात्र याचा धाक निर्माण झाला एकंदरीत असंच म्हणता येईल. परंतु कॉपी मुक्त अभियान खरंच महाराष्ट्रात राबल का हा देखील महत्वाचा प्रश्न आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.